आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खरं तर गेल्या आठ दहा दिवसापासून माळशिरस तालुक्यामध्ये सोशल मीडियामध्ये आणि माळशिरस तालुक्यातली कट्ट्या कट्ट्यावर चर्चा चालू होती की नीरा देवधरच्या या पट्ट्यातील बावीस गावाच्या पाण्या प्रश्नासाठी आमदार अ, उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली अ, यात्रा निघणार, खरंच निघणार का अशीही चर्चा चालू होती. पण आज प्रत्यक्षात आपण बघू शकता या बचेरे आणि शिंगोर्णीच्या माळरानावर जे नेहमी इथं कुसळांशिवाय काही दिसत नाही, परंतु आमदार जानकर साहेबांनी एक स्वप्न बघितलं आहे की या नीरा देवधरच्या बावीस पट्ट्यातील ज्या शेतकऱ्यांच्या वेदना, दुःख आणि जे काही करपडलेले चेहरे आहेत ते सारखं सांगतायत, त्यांच्या चेहऱ्यावरती खरंच स्मित हास्य आणण्यासाठी आज त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत आणि स्वतः अ, जानकर साहेब पण उपस्थित आहेत. खरं तर आज सुरुवात झालेली आहे. काय सांगाल, हा अ, पाणी संघर्ष समितीची यात्रा आहे, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा उ- उत्स्फूर्त प्रतिसाद आहे?
<clears throat> नक्कीच गेल्या अनेक दिवसापासून माझी मनोमन इच्छा होती की या भागाला पाणी द्यायचं आहे, पण हातामध्ये ताकद नव्हती, सत्ता नव्हती. आणि गेल्या सहा महिन्यापूर्वी मी आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन असेल गेल्या तीन महिन्यापूर्वीचं किंवा मंत्रालयामधील या सगळ्या पाटबंधारे विभागामध्ये या देवधरच्या निर्मितीसाठी जे काय काम कामकाज चालू आहे, कुठल्या स्टेजला, याची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षामध्ये आलं की अशा वेगानं जर आपण काम करत राहिलो तर किमान अजून पंचवीस वर्ष या माझ्या करपडलेल्या बांधवांना, या न ज्या ज्याच्या मनामध्ये आक्रोश आहे त्या मा इथल्या माणसाला पाणी देता येणार नाही. आणि मग मी ठरवलं की सरकारने कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पाणी दिलं पाहिजे. म्हणून मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर सरकारनं मला लेखी उत्तर दिलं, तोंडी उत्तर दिलं की साधारणतः सत्तावीसशे कोटी रुपये या न शिंगोर्णीमध्ये पाणी आणण्यासाठी लागणार आहेत आणि त्याची तरतूद दोनशे सत्तेचाळीस कोटीची आहे. म्हणजे या हिशोबाने दहा वर्ष हे पाणी येण्यासाठी लागणार आहे. एक्केचाळीस वर्षापूर्वीचं याचं नियोजन आहे, याच्या धरणा म्हणजे या पाणी देण्या नीरा देवधरच्या मंजुरी मिळाल्यापासून आज एक्केचाळीसावं वर्ष आहे. आणि मग एक्केचाळीस वर्षामध्ये जर तुम्ही पाणी दिलं नसेल तर आता आम्ही मात्र यासाठी थांबणार नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंगोर्णीपर्यंतच्या सोळा गावांना येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मान्यता दिली पाहिजे, नसेल तर अधिवेशन चालू होत आहे.
नंबर दोनचा विषय, शंभर दिवसामध्ये संपूर्ण रकमेचं म्हणजे सत्तावीसशे तेहतीस कोटीचं टेंडर शिंगोर्णीपर्यंतचं वन स्ट्रोक काढलं गेलं पाहिजे. तिसरा असा विषय आहे की आमच्या या मळामध्ये जिथं मी बसलेलो आहे आता कोसळं टोचतायत आणि गेले अनेक वर्ष इथल्या दुष्काळी बांधवांचं हे दुःख आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये कुसळ टोचतंय. तर हे दुःख मिटवण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसला तुम्ही इथं आला तर निरा देवधरचं पाणी याही ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि यासाठी सर्व प्रकारची तयारी मी केलेली आहे. विधानसभा असेल, मंत्रालय असेल किंवा वेगवेगळ्या माझ्या ज्या मनामध्ये मी ठरवलेल्या ॲक्टिव्हिटी असतील त्या त्या ठिकाणी, अगदी मुख्यमंत्र्याचा वर्षा बंगला असेल त्याच्यासमोरसुद्धा उपोषण त्या ठिकाणी मी केल्याशिवाय सोडणार नाही. जो पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्या मंत्रालयातल्या केबिनमध्ये मी त्यांना कोण म्हणजे कुलूप ठोकून संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक प्रकारच्या माझ्याकडं ती कला आहे. आणि म्हणून आता मात्र न थांबता, न सरकारने विचार करता, श्रेय पाहिजे तर तुम्ही घ्या. माझं सरकार असतं तर माझ्या हातानं पाणी दिलं असतं. सरकार तुमचं आहे, श्रेय तुम्ही घ्या, पण पाणी मात्र या बांधवांना द्या. यासाठी ही शंभर किलोमीटरची यात्रा आहे. एकोणतीस तारखेला शंभू महादेवाला अभिषेक घालून त्या ठिकाण <clears throat> Shambhu महादेवाची शक्ती घेऊन या सरकारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी ही सगळी फौज तयार झालेली आहे आणि आम्ही सगळे त्या दिशेनं निघालेलो आहोत.
नक्कीच या ठिकाणी, परंतु आमदार साहेब, आम्ही सोशल मीडिया मीडियावर बघतोय की अ, माझ्या आमदार साहेबांचे काही कार्यकर्ते अ, असं बोलत आहेत की आमदार जानकरांची जी पाण्यासाठी संघर्ष यात्रा आहे ते हे स्टंटबाजीसाठी करतायत वगैरे, असं त्यांचं बोलणं येतं आहे.
<clears throat> नाही, त्यांनी काय म्हणायचं ते म्हणू द्या. माझी माझ्या आमदारांनाही सांगणं आहे की गेली दहा वर्ष तुमचं सरकार आहे आणि दहा थेंबसुद्धा पाणी या श शेतशिवारामध्ये आलेलं नाही आणि अजूनही काही वेळ गेला नाही, अजूनही सरकार तुमचंच आहे. त्यामुळं या सोळा गावाचा अध्यादेश पंधरा दिवसामध्ये काढा, शंभर दिवसामध्ये टेंडर काढा. त्यानंतर आम्हाला काय करायची गरजच लागणार नाही. आम्हाला पाणी कसं आणायचं एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसला आणि सरकारला संधी आहे. तुम्ही हे इकडं या तालुक्यामध्ये म्हणण्याऐवजी तुम्ही सरकारला त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे, तुमचं सरकार आहे, त्या ठिकाणी पाठपुरावा करा.
आणि या पाण्यासाठी जे लागल ते करण्याची तयारी ठेवा. नक्कीच मी सांगतो, जे रणजित नाईक निंबाळकरांनी यासाठी पाठपुरावा करून त्यांच्या तालुक्यासाठी केलं, तसं या तालुक्यासाठी तुम्ही करणं गरजेचं होतं. गेली दहा वर्षे वाया गेलेली आहेत. हे सरकार आहे आणि आताही सरकार आहे, तर तातडीनं पावलं उचला. जोशी खुर्दसारख्या गोशी खुर्दसारख्या धरणाला तुम्ही एका वर्षामध्ये बत्तीस हजार कोटी रुपये देता, मग आम्हाला पंचवीसशे कोटी रुपये द्यायला काय अडचण आहे? आणि तुम्ही नाही दिले तरी हा उत्तमराव जानकर घेतल्याशिवाय सोडणार नाही. ह्याच्यामध्ये ती हिंमत, ती ताकद आणि या लोकांची तळमळ आहे, या लोकांच्या आक्रोश आहे, तो आक्रोश पाणी खेचून आणल्याशिवाय राहणार नाही.